जी काही पावलं सरकारकडून उचलली जाते त्याबाबत तुम्ही समाधानी आहात?
एक लक्षात घ्या की प्रत्येक वेळेस खरं तर मला जे वाटतंय म्हणण्यापेक्षा इतर राज्यांनी जसं त्यांच्या राज्य पातळीचा जो निर्णय घेतला आरक्षण वाढवायचा, महाराष्ट्र शासनाने जसं जर आरक्षण वाढवलं तर कुठल्याही बाकीच्या संपूर्ण जे काय, मी तर जातपात मानत नाही, कधी मानलं नाही, मला जात काय आणि पात काय मला माहीत नाही, पण त्या प्रकारे जर निर्णय घेतला तर हा सहज सुटण्यासारखा आहे. वास्तविक आपण जर पाहिलं तर आरक्षणाच्या बाबतीत आज लोक त्रासले कशा करताय, तर आज त्यांच्या घरातले जे तरुण आहेत त्यांना ज्यावेळेस शिक्षणाकरता जावं लागतं किंवा जातात, ते फीजचा जो हे आहे ते फीज कमी आणि किंवा एक त्यांना सवलत दिली जाते. हा प्रश्न जर ह्या जर आरक्षणाचं हे मला वाटतं 70-72 जर केलं तर मला वाटतं हा विषय सहज सुटण्याकरता आहे. तज्ज्ञ जे मंडळी आहेत त्यांनी ह्या सगळ्यांवरती चर्चा करून त्यांच्यातनं मार्ग काढावा.
ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
20 तारखेला जरांगे मुंबईला जाणारच म्हणतात, काय भूमिका?
जरांगे पाटील.
एक लक्षात घ्या, जास्त दिवस जर तुम्ही घोंगडं जर भिजत ठेवलं तर ते वास मारायला लागतंच. जास्त जर दिवस तुम्ही जर एखाद्याला दुर्लक्ष दिलं तर चीड येणारच. खरं हा विषय मला विचारण्यापेक्षा ज्या लोकांनी ज्या वेळेस मंडल आयोगाचे हे संपूर्ण हे जाहीर केलं त्यावेळेस झालं असतं तर हा विषय आता उपस्थित राहिलाच नसता. माझ्यासाठी वेगळे नाही, म्हणजे मी तुम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे माझ्यावरती टांगती तलवार ठेवायची. बोला.
कालच्या निकालावर नेमकं
तर त्यावरती काय प्रतिक्रिया आहे?
नाही, कालच्या निकालावर म्हणजे.
एक लक्षात घ्या, आता न्यायालयाने सुप्रीम कोर्टाने जे काय हे दिले होते, म्हणजे त्यांचं त्याप्रमाणे राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला, आता हे न्यायालयीन सगळं संपूर्ण आहे, मी काय वकील नाही, पण निश्चितपणे एकच मला वाटतं, म्हणजे ॲज अ थर्ड पर्सन, की ज्या वेळेस आपल्याला लोकांची मान्यता असते, म्हणजे कायदा एखाद्या वेळेस थोडंसं बाजूला ठेवूया, लोकांची ज्यावेळेस आपल्याला ज्या लोकांना मान्यता असते त्या लोकांचा आदर केला पाहिजे. ही लोकशाही आहे.
म्हणजे त्या काळात काय झालं, ते आता जे आत्ताची परिस्थिती बदलत असते आणि किंबहुना ही परिस्थिती निर्माण का झाली ह्याच्यावर सुद्धा विचार केला पाहिजे. आता तो त्यांच्या पक्षाचा म्हणण्यापेक्षा तो त्यांचा वैयक्तिक सगळ्यांचा प्रश्न आहे, त्यावर भाष्य करणं मी काय योग्य ठरणं मला वाटत नाही.
एकनाथ शिंदे.